श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, लवकरच इंग्रजी महिन्याला सुरुवात होत आहे. तसेच ज्या पद्धतीने आपण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो त्याच पद्धतीने इंग्रजी वर्षाची सुरुवात आपल्याला या पद्धतीने करायची आहे. तसेच वर्ष बदलले तर सगळ्यात आधी येत असतं ते म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडर म्हणजेच काय, याला आपण दिनदर्शिका असे म्हणतात. नेमकं हे कॅलेंडर घरात कुठे लावायचं आणि जुन्या कॅलेंडरचं काय करायचं हे आपण बघणार आहोत. आता कोणी कालनिर्णय घेतलं असेल, कोणी महालक्ष्मी कॅलेंडर घेतलं असेल किंवा कोणी केंद्रातलं कॅलेंडर घेतलं असेल तर केंद्रातील कॅलेंडरमध्ये राहू काळ असतो. काही करायचं असलं तर आपण बघतो की आज कुठलं नक्षत्र आहे, दिवस कसा आहे, या कॅलेंडरमध्ये शुभ दिवस, अशुभ दिवस किंवा मिश्र दिवस असे वर्ष केलेले असतात. जर आपल्याला कोणत्याही शुभ गोष्टी करायच्या असल्यात तर आपण कॅलेंडरमध्ये बघून करत असतो. आता राहू काळ कधी आहे तर रोज 1.5 तासाचा राहू काळ असतो. तसेच कालनिर्णय झालं, महालक्ष्मी झालं किंवा केंद्रातील कॅलेंडर घेतलं असेल त्यावर महाराजांचे फोटो असतात, माता लक्ष्मींचे फोटो असतात, प्रत्येक सणादरम्यानचे फोटो त्यावर असतात. तर त्या कॅलेंडरचं काय करायचं हा प्रश्न असतो. सर्वात अगोदर नवीन वर्षाचं कोणतंही कॅलेंडर घेण्याअगोदर कॅलेंडरची दिशा कोणती आहे हे ठरवत असतं आणि कॅलेंडर तुमची काळ आणि वेळ ठरवत असतो आणि कुठली वेळ येऊ शकते सांगता येत नाही. आणि कॅलेंडर लावायची योग्य दिशा असते त्याच दिशेला कॅलेंडर लावावं. तसेच काही घरांमध्ये कॅलेंडर हे मुख्य दरवाजावर लावलेलं असतं, म्हणजेच घरात येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला ते कॅलेंडर दिसणं चुकीचं आहे. तसेच मुख्य दरवाजावर कॅलेंडर लावायचे नाही, बेडरूममध्ये कॅलेंडर लावायचे नाही. तसेच घरामध्ये एकच कॅलेंडर असणं महत्त्वाचं आहे. कॅलेंडर दक्षिण दिशेला लावायचं नाही, तसेच उत्तर दिशेलाही कॅलेंडर लावायचं नाही. उत्तर दिशेला कॅलेंडर का लावायचं नाही तर तुम्हाला कोणतं कार्य करायचं आहे, तुम्हाला कुठेतरी जायचं आहे तर ते तुम्ही दक्षिण दिशेलाच पाहून बघत असतात. या गोष्टीने काही विघ्न घडू नये किंवा नकारात्मक आपल्या घरात घडू नये, आपला काळ कोणी मोजू नये यासाठी कॅलेंडर हे पूर्व आणि पश्चिम या दिशेलाच लावावं. कारण तुम्ही ते उत्तर दिशेला लावलं तर बघताना तुम्ही दक्षिण दिशेला उभे राहून बघत असतात आणि पश्चिमेला लावलं तर बघताना तुमचं तोंड पूर्वेकडे असेल. दक्षिणेकडे कॅलेंडर लावलं तर तुमचं तोंड उत्तरेकडे होतं आणि तुम्ही उत्तरेकडे कॅलेंडर लावलं असेल तर तुमचं तोंड दक्षिणेकडे असतं. म्हणून या दोन दिशा सोडून तुम्ही पूर्व आणि पश्चिम दिशेलाच कॅलेंडर लावा. तर आता जुन्या कॅलेंडरचं काय करायचं? तसेच कॅलेंडरवर देवाचे फोटो असतात, तर तुम्ही देवाचे छोटे छोटे फोटो कापून घेऊ शकतात आणि ते कॅलेंडर जमिनीमध्ये एक गड्डा करून त्यामध्ये टाकू शकतात. तसेच तुम्ही हे कॅलेंडर वाहतं पाणी चांगलं असेल तर त्या पाण्यात टाकू शकतात आणि घरातील घड्याळही पूर्व आणि पश्चिम दिशेलाच लावावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कॅलेंडर घेत असाल, हिंस्र प्राणी, उडते जहाज, उदास नाराज असलेले असे चित्र असलेले कॅलेंडर घरात आणू नका. तसेच छान पेंटिंग काढलेली असेल, वाहती नदी असेल, सूर्य उगवताना असेल किंवा नैसर्गिक चित्र असेल असे कॅलेंडर घरात आणावे. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.